परभणी, आज दिनांक 28 जून परभणी शहरात असलेल्या सार्वजनिक बांधकाम विभाग परभणी येथे सेवापूर्ती निरोप समारंभ संपन्न झाला आहे. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून विभागीय लेखाधिकारी कुलदीप सिंग तर प्रमुख पाहुणे म्हणून सतीश कानेगावकर हे होते. तर नियमित वयोमानानुसार सार्वजनिक विभागमध्ये टंकलेखक या पदावर कार्यरत असणाऱ्या श्रीमती शाहीन बेगम इस्माईल खान पठाण, मजूर असलेले बालाजी ज्ञानोबा जंगाले आणि चौकीदार असलेले अशोक आशुरबा बदरगे यांना शासकीय सेवेतून निरोप देण्यात आले आहे. यावेळी उपस्थित मान्यवरांनी या तीनही सत्कार मूर्तींचा सत्कार केला आहे आणि त्यांच्या कार्यावर प्रकाश टाकला आहे आणि पुढील आयुष्य सुखी, समाधानी व निरोगी जीवन जगण्यासाठी शुभेच्छा दिल्या आहेत. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गोविंद सोनवणे, प्रदीप मंडलिक, प्रकाश सामाले शेटे, भगवान जाधव, शंकर पाचपुंजे, विठ्ठल कदम यांनी परिश्रम
ताबा विभाग परभणी येथे नियत वयोमानानुसार श्री शाहीन बेगम, त्यानंतर आश्रोबा भदरगे, अशोक आश्रोबा भदरगे आणि बालाजी जंगाळे हे तीन कर्मचारी वयोत नियमानुसार सेवानिवृत्त झालेले आहेत. आणि त्यांच्या सेवापूर्तीसाठी जसं की आम्ही प्रत्येक वेळी आमच्या इथे क्लास 1 अधिकारी असो की क्लास 4 अधिकारी असतो, यांचा यथोचित सत्कार करत असतो सेवापूर्ती कार्यक्रमानिमित्त. तसाच आजही येथे आमच्या येथील तीन कर्मचाऱ्यांचा सत्कार समारंभ आयोजित केलेला होता आणि त्यासाठी साबा विभागातील सर्व अधिकारी, कर्मचारी हे उपस्थित होते आणि आमच्या इथले जे काही कर्मचारी आहेत तिघेही, त्यांना पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा देण्यासाठी आम्ही सर्वजण इथं जमलेलो आहोत आणि त्यांना आरोग्यदायी भरभराटीचं आयुष्य लाभो हीच सगळ्यांकडून सदिच्छा व्यक्त.
सार्वजनिक बांधकाम खात्याच्या वतीने सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांचे आपण स्वागत करत आहोत. आत्ताच माननीय कार्यकारी अभियंता साहेब यांनी मला असा संदेश दिलेला आहे की काही मला अतिमहत्त्वाचं काम असल्यामुळे मी आत्ता उपस्थित राहू शकत नाही आणि त्यांनी मला उपस्थिती राहण्याबद्दल परवानगी दिली, त्याबद्दल त्यांचे मी अभिनंदन स्वागत करतो. व तसेच आज नव्याने रुजू झालेले माननीय अध्यक्ष आणि नवीन रुजू झाल्याबद्दल अध्यक्षाचं, अकाउंटंट साहेबाचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि आज ह्या ठिकाणी साईम बेगम मॅडम यांचे चिरंजीव, त्यांचं नाव माहिती नाही मला, त्यांनी नव्यानेच शासकीय सेवेत रुजू झाले, त्यांचं पण अभिनंदन करतो. आणि आज ह्या ठिकाणी बालाजी जंगाले, भदरगे, शाहीन बेगम मॅडम यांनी आज वयत नियमानुसार सेवानिवृत्त होत आहेत. खरोखरच आपल्याला वाईट पण वाटत आहे आणि चांगलं पण वाटत आहे. मला तर वाटत आहे, बाबा, काम करणारे माणसं चालले, मी कसं काम करून घेऊ? कारण त्याच्यामुळं आता ते नियत वयानुसार सेवानिवृत्त होणं भागच आहे. आणि मला एवढंच बोलू इच्छितो की यांचं पुढील आयुष्य भरभराटीचं जावो अशी ईश्वरचरणी, अशी अल्लाचरणी प्रार्थना करतो.
की जे आपले सेवानिवृत्तीनंतर होत आहे असे आमचे बालाजी भदरगे आणि शाहीन मॅडम, तुम्हा सर्वांना पुढील आयुष्याच्या शुभेच्छा. तुमचं उर्वरित आयुष्य चांगलं, सुखाचं, भरभराटीचं, निरोगी आणि समाधानाचं जावं अशी परमेश्वर चरणी प्रार्थना. आणि तुम्ही या तिघांनाही परत एकदा शुभेच्छा आणि आपल्या सगळ्यांचे आभार.